नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh, आ VyaktiVishesh.
नमस्कार, मी RJ Priya, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं VyaktiVishesh हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VyaktiVishesh या सत्रात. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण VyaktiVishesh या सत्रात काही विशेष व्यक्तींचा जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या सत्रात आपण जाती व्यवस्थेला प्रखर नकार देऊन विद्रोह करणारे आणि मानवी मनाचा वेध क्रांतिकारी लेखणीतून घेणारे दलित साहित्याचे जनक म्हणजेच बाबुराव रामचंद्र बागुल यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील दलित साहित्य विषयक चळवळीचे एक प्रमुख प्रवर्तक म्हणजे बाबुराव बागुल. एकूणच भारतीय साहित्यात मौलिक भर टाकणारे सर्जनशील लेखक आणि दलित साहित्याचे जनक म्हणून आपली प्रभावी ओळख त्यांनी निर्माण केली. बाबुराव बागुल यांच्या लेखनामुळे मराठी साहित्यात विद्रोही पर्वाचा खरा प्रारंभ झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृतिशील तत्वज्ञानातून अनेक लोकनेते, कार्यकर्ते, विचारवंत, लेखक, कलावंत निर्माण झाले व त्यांनी आपापल्या वकुबाप्रमाणे बाबासाहेबांचे कार्य पुढे नेण्यासाठी कार्य केले. त्याच परंपरेतील बाबुराव बागुल हे एक ठळक नाव. बाबुरावांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील विहितगाव या ठिकाणी 1930 मध्ये झाला. तिथेच ते वयाच्या 10व्या वर्षापर्यंत वाढले. दुःख, दैन्य, दारिद्र्याचा जन्मजात अनुभव त्यांना तिथे मिळाला. नंतर त्यांच्या मावशीकडे मुंबईत माटुंगा लेबर कॅम्प येथे त्यांना शिक्षणासाठी पाठवण्यात आलं.
नगरपालिकेच्या शाळेत ते मॅट्रिक झाले. आंबेडकरी चळवळीचा प्रभावशाली वारसा त्यांच्या वस्तीमधूनच मिळाल्याने इयत्ता चौथीत असतानाच त्यांनी पहिली कविता लिहिली. ते एक आंबेडकर स्तुतीपर गीत होते. त्यांच्या कविमनाने सुरुवातीला श्रमिकांच्या दुःखांच्या जाणीवेतून कविताच अधिक लिहिल्या. मॅट्रिकनंतर काही काळ बेकारीत घालवल्यानंतर मुंबईतील लॉन्ड्रीमधील मार्कर, दवाखान्यात कंपाऊंडरचा सहाय्यक, मिलमध्ये व रेल्वेमध्ये कामगार अशा छोट्या मोठ्या नोकऱ्या करत ते श्रमिक जीवन जगत होते. पण एकीकडे भरपूर वाचन, मनन, चिंतन चालू होते. Marx, Lenin, Gorky, Chekhov, Gautam Buddha, Mahatma Phule, doctor Babasaheb Ambedkar यांच्या विचारांचा, लेखनाचा त्यांच्या मनावर पगडा होता. शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याशीही त्यांचा काही काळ संपर्क आला. अण्णांबरोबरच ते कामगार चळवळीत कार्यरत झाले. वाचलेले, पाहिलेले, ऐकलेले आणि अनुभवलेले अशा साऱ्या विचारांचा सखोलतेने ठाव घेत त्याची वास्तवदर्शी विश्लेषण करण्याची जणू सवयच त्यांनी स्वतःला लावून घेतली. त्यांच्या आजूबाजूच्या वास्तवाचा त्यांच्या संवेदनशील मनावर जो परिणाम झाला त्या मानसिक अवस्थेचे व अस्वस्थतेचे रूपांतर त्यांच्या दाहक, वास्तव व परिणामकारक लेखनात झाले. पुढे त्यांनी लेखनाला पूर्ण वेळ वाहून घेतले. आपल्या लेखन अभिव्यक्तीचा प्रारंभ कवितेतून करणाऱ्या बागुलांना ज्या जीवन अनुभवातील उग्र दाहकता, भीषणता, विदारकता आणि प्रस्थापित व्यवस्थेला नकार देत त्या विरोधात पुकारलेला विद्रोह मांडायचा होता, तो कवितेच्या फॉर्ममध्ये व्यक्त करताना अपुरेपणा व असमाधान त्यांना वाटू लागले. तेव्हा त्यांनी कथा आणि कादंबऱ्या लिहिण्यास सुरुवात केली. आचार्य अत्रे यांच्या नवयुगमध्ये त्यांची पहिली कथा प्रसिद्ध झाली. पुढे 1963मध्ये जेव्हा मी जात चोरली हा त्यांचा पहिला कथासंग्रह प्रकाशित झाला. या संग्रहातील कथांनी मराठीतील पारंपरिक लिखाणाच्या सर्व चौकटी मोडून तोडून टाकीत मराठी कथेचा चेहरा मोहराच बदलून टाकला. या कथासंग्रहाची जन्मकथा सांगताना बागुल म्हणतात, येथे मी जन्म घेतला म्हणूनच मला जात मिळाली, पण जेव्हा लिहू लागलो तेव्हा मी देशातल्या आणि जगातल्या सर्व दलित, उपेक्षित, वंचितांचा झालो आणि म्हणूनच मी त्यांचे दुःख, वेदना, त्यांचं संघर्षमय जीवन माझ्या कथेत लिहिले. बाबुरावांनी दलित साहित्याचे नाते अमेरिकेतील, आफ्रिकेतील कृष्णवर्णीयांच्या साहित्याशी जोडून दलित साहित्याला वैश्विक भान देण्यास प्रारंभ केला. साठोत्तरी मराठी साहित्यात बाबुराव बागुल यांचे नाव अग्रक्रमाने येते.
त्यांची कथा उत्कृष्टतेचा परमोच्च दर्जा गाठते. मरण स्वस्त होत आहे हा 1969 साली प्रसिद्ध झालेला त्यांचा दुसरा कथासंग्रह. त्यांच्या कथेतून, त्यांच्या कथेतील पात्रांमधून पुढे येणारा आत्यंतिक अमानुषपणा, गुन्हेगारी, क्रौर्य या सर्वांबद्दल तुच्छता निर्माण न करता उलट वाचकाच्या मनात सहानुभूती निर्माण करण्यात ते कमालीचे यशस्वी ठरले. ही माणसे अशी का वागतात, त्यांना असे वागायला भाग पाडणारी गूढ नियती यामागे नेहमीच नसते, तर इथली जातीय व्यवस्थाही त्याला कारणीभूत ठरते हे वाचकांच्या मनावर ठसवले जाते व हेच त्यांच्या साहित्यकृतींचे उत्तुंग यश आहे. दुःख हे शोषणातून निर्माण होते ही त्यांची भूमिका आहे. त्यामुळेच मुरळी, वेशा, पुरुषांच्या वासनेला बळी पडलेल्या स्त्रिया असे विषय त्यांच्या कथानकात येतात. झोपडपट्टीतील गलिच्छ वस्ती, त्यांचे दैनंदिन चालणारे नैतिक अनैतिक व्यवहार हे सारेच अंगावर येणारे असे वाटले तरी ते वास्तव असल्याने जणू काही त्यांच्यात पराकाय प्रवेश करून त्या लोकांच्या मनातली घुसमट ते आपल्या लेखणीतून समर्थपणे वाचकांपर्यंत पोहोचवतात. त्यांचं साहित्य हे कलावादी अथवा केवळ रंजनासाठी नसून त्यांच्या लिखाणाला तात्विक बैठक आहे. ते केवळ लेखक न राहता त्यांनी साहित्य चळवळीबरोबरच बहुजनांच्या सामाजिक चळवळींनाही आपल्या विविध भाषणांमधून, वैचारिक लेखनातून बळ पुरवले होते. ज्ञान, विज्ञान आणि लोकशाही यांचे ते निष्ठावंत पुरस्कर्ते होते. नामदेव ढसाळ यांनी तर त्यांची तुलना दस्तयेवस्कीशी अशी केली आहे. रशियन राज्यक्रांतीपूर्व काळात दस्तयेवस्कीच्या कथा कादंबऱ्यांनी वास्तववादी पद्धतीने सामान्य माणसाचे चित्रण करून क्रांतिपूरक प्रबोधन करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. दस्तयेवस्की आणि बाबुराव बागुल यांच्यात एकसमान सूत्र सांगता येईल, ते म्हणजे दोघांचीही कलावंत म्हणून माणसाच्या माणूसपणाशी असलेली अत्यंत प्रगाढ बांधिलकी. दोघांनीही मानवतावादी वैश्विक दृष्टिकोनातून वास्तववादी अंगाने आपापले साहित्य आविष्कार घडवले. नाट्यमय घटना, आवेगपूर्ण निवेदन, उत्कट भाषाशैली यामुळे त्यांची कथा वैशिष्ट्यपूर्ण ठरते. त्यांनी कथेबरोबरच दीर्घकथा देखील लिहिल्या. सूड, अघोरी, कोंडी, भूमिहीन, मूकनायक, अपूर्वा सरदार, पावशा व पाषाण या कादंबऱ्या आणि आंबेडकर भारत खंड 1 व खंड 2 तसेच दलित साहित्य आजचे क्रांतिविज्ञान असे वैचारिक ग्रंथ देखील लिहिले. मराठी साहित्याला क्रांतिकारी विचारांचे अधिष्ठान प्राप्त करून देणाऱ्या बाबुराव बागुल यांना त्यांच्या साहित्यातील व चिंतनातील प्रतिमेमुळे म. ना. वानखेडे यांनी दलित अँग्री यंग मॅन असे संबोधले.
त्यांच्या लेखनातील स्फोटक शब्द, व्यवस्थेला उद्ध्वस्त करण्याची भाषा, तेव्हा त्यांच्या नसानसात मनुप्रणीत व्यवस्थेबद्दल किती चीड आहे हे प्रत्ययास येते. जोपर्यंत भेदाभेद पाळणारी जाती व्यवस्था अबाधित राहील तोपर्यंत या देशाने सर्वार्थाने स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्ये प्रस्थापित होऊ शकणार नाहीत, हा स्पष्ट विचार बागुल वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या साहित्यातून व्यक्त करतात. बाबुराव बागुल यांना भारतीय दलित साहित्य अकादमी, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती महामंडळ, फाय फाउंडेशन यांचे पुरस्कार प्राप्त झाले. पहिले विद्रोही साहित्य संमेलन व अखिल भारतीय दलित साहित्य संमेलन यासह अनेक साहित्य संमेलनांचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. बाबुराव बागुलांच्या साहित्यिक कार्याचा गौरव म्हणून कविवर्य कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार 2007 साली त्यांना देण्यात आला, तर महाराष्ट्र फाउंडेशनचा फाय पुरस्कार देखील त्यांना दिला गेला. बाबुराव बागुल यांच्या प्रकाशित साहित्याविषयी सांगायचं झाल्यास त्यांच्या अघोरी, अपूर्वा, कोंडी, पावशा, भूमिहीन, मूकनायक, सरदार आणि सूड या कादंबऱ्या आत्तापर्यंत प्रकाशित झालेल्या आहेत. याचबरोबर जेव्हा मी जात चोरली होती 1963 साली आणि 1969मध्ये मरण स्वस्थ होत आहे हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहे. याचबरोबर वेदाआधी तू होता हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. याचबरोबर वैचारिक लेखनामध्ये त्यांनी आंबेडकर भारत खंड 1 आणि खंड 2 याचबरोबर दलित साहित्य आजचे क्रांतिविज्ञान हे वैचारिक लेखन देखील केलेले आहे. मराठी साहित्याला क्रांतिकारी विचारांचे अधिष्ठान प्राप्त करून देणाऱ्या बाबुराव बागुल यांचं वयाच्या 78व्या वर्षी दीर्घ आजाराने नाशिक या ठिकाणी निधन झालं. तर मित्रांनो, आजच्या VyaktiVishesh या सत्रात जाती व्यवस्थेला प्रखर नकार देऊन विद्रोह करणारे, मानवी मनाचा वेध क्रांतिकारी लेखणीतून घेणारे दलित साहित्याचे जनक बाबुराव रामचंद्र बागुल यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल. यासाठीचा फीडबॅक तुम्ही आम्हाला पाठवू शकता. त्याकरिता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आम्हाला तुमचे सजेशन देखील कळवू शकता. तुमचे फीडबॅक किंवा सजेशन तुम्ही मेसेज किंवा ऑडिओ करून आम्हाला कळवू शकतात. तुमचे ऑडिओ आम्ही ब्रॉडकास्ट देखील करू. तेव्हा मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत इतकंच सांगेन की मराठीतलं साहित्य किंवा इतरही विषयातले इतरही भाषांमधलं साहित्य नक्की वाचा. पुस्तक हा माणसाचा सगळ्यात जवळचा मित्र आहे, जो आपल्याला खूप काही शिकवून जातो. श्रोते हो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया VyaktiVishesh या सत्रात. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by SpectrumAcademy.